मराठा आरक्षण समर्थनार्थ मंठा तालुक्यातील केंदळी येथे रास्ता रोकोसह मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करण्यात आले. तर तहसीलदारांनी निवेदन स्वीकारल्यानंतर सदरील आंदोलन मागे घेण्यात आले. याबद्दल सविस्तर माहिती अशी: मंठा तालुक्यातील केंदळी येथे मराठा समाज बांधवाकडून मनोज पाटील जरांगे यांच्या समर्थनार्थ व मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गात समावेश करावा या मागणीकरता आंदोलन करण्यात आले. यावेळी मराठा समाज बांधवाकडून सुमारे 2.5 ते 3 तास रास्ता रोको करण्यात आला होता. तर काही समाज बांधव हे मोबाईल टॉवरवर चढून जवळजवळ 10 तास बसले होते. यावेळी आंदोलकांनी जोपर्यंत तहसीलदार स्वतः हजर होऊन निवेदन स्वीकारून मराठा समाजाच्या भावना जाणून घेत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवले होते. तर तहसीलदार सोनाली जोंधळे यांनी निवेदन स्वीकारून मराठा समाजाच्या भावना जाणून घेतल्या. तसेच टावरवर चढून बसलेल्या आंदोलकाला खाली उतरण्याची विनंती केली. तहसीलदार यांनी निवेदन स्वीकारताच मराठा समाजाकडून सदरील आंदोलन मागे घेण्यात आले. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन म्हाळकर, मंठा, जिल्हा जालना.
जय जिजाऊ. आज मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणाचा पाचवा दिवस. मनोजदादा जरांगे पाटलांच्या उपोषणाकडे सरकार लक्ष देत नाही, त्याची दखल घेत नाही. म्हणून मनोजदादांचा आदेश नसतानाही केंद्रीयवासी केंद्रीय गावामध्ये आज केंद्रीय गावातील काही तरुण आज पहाटेपासून टावरवर चढले आणि जोपर्यंत आमची दखल सरकार घेत नाही, अधिकारी घेत नाही, तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही. आणि त्याचसोबत त्याच ठिकाणी हवेवर रस्ता रोको आंदोलन सुद्धा केंद्रीय गावातील सर्व तरुणांनी केलं. उत्स्फूर्त स्वरूपामध्ये कोणालाही कोणता त्रास होणार नाही अशा पद्धतीनं सर्वांच्या सोयीनं, परंतु कुठंतरी शासनाने याची दखल घेतली पाहिजे, शासनाचे कुठंतरी डोळे आणि कान उघडले पाहिजे. यासाठी केंद्रीय गावातील 6 तरुणांनी ज्या पद्धतीनं टावरवर जाऊन आंदोलन केलं आणि रस्ता रोको केला, तर या माध्यमातून आम्हाला एवढं सांगणं आहे की सरकारनं तात्काळ मराठा समाजाच्या मागण्या ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांनी मांडलेल्या आहेत की मराठा समाजाचं 50% आतमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, मराठा आणि कुणबी एकच आहेत, 1884 गॅजेट लागू केलं पाहिजे, सातारा गॅजेट लागू केलं पाहिजे, मुंबई गॅजेट लागू केलं पाहिजे. या अनुषंगानं तात्काळ कारवाई सरकारनं, सरकार म्हणून, सरकारची जबाबदारी म्हणून गृहमंत्री आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे, एवढीच अपेक्षा या माध्यमातून आम्ही व्यक्त करतो. आणि हे आंदोलन त्यानंतर तहसीलदारांना निवेदन देऊन संपवण्यात आलेलं आहे. जय जिजाऊ.